आज आमच्या वराडे गावचे सुपुत्र सन्माननीय Adv Mahadev salunkhe यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम वराडे ग्रामस्थांच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. खरं तर महादेव साळुंके हे आमच्या गावातील एक होतकरू आणि आ- युवकांमध्ये एक आदर्श असं व्यक्तिमत्व आहे. युवकांना गावातल्या चांगल्या दिशा मिळावी किंवा अ, युवक गावातील पुढे जावं यासाठी सातत्यानं त्यांचं गावातल्या युवकांना तसेच ग्रामस्थांना प्रगतीसाठी मार्गदर्शन असतं. एक चांगले शेतकरी म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, एक चांगले वकील म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, एक चांगले उद्योजक आणि एक चांगले मार्गदर्शक आणि राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातले मार्गदर्शक म्हणून आम्ही वराडे ग्रामस्थ ॲडव्होकेट महादेव साळुंके यांना मान सन्मान देतो. त्यांनी म- त्यांच्याजवळ एक अ, व- माणसं ओळखण्याचं चातुर्य आहे की एखादा माणूस कुठंपर्यंत प्रगती करू शकतो, त्या माणसाला त्या पद्धतीचं मार्गदर्शन वकील साहेब वेळोवेळी करत असतात. भविष्यात आमच्या वराडे गावचा जो विकास होणार आहे त्या विकासाचा चेहरा म्हणून आम्ही युवा नेते ॲडव्होकेट महादेव साळुंके यांच्याकडे बघतो. राजकारणात त्यांनी अनेक अ, त्यांचे मित्र जोडलेले, आपण सगळे त्यांच्यासोबत आहात. सर्वजण आपण आज इथं बिन बोलवता उत्स्फूर्तपणे त्यांचा वाढदिवस साजरा करण्या करण्यासाठी इथं जमलेला आहात. याच्यावरूनच लक्षात आहे की त्यांच्यावर अनेक जण मोठे प्रेम करतात, कारण त्यांचं काम चांगलं आहे. अनेक म्हणजे अ, ज्याच्यावर अन्याय झाला त्याला न्याय मिळवून देण्याचं काम हे वकील साहेबांच्या माध्यमातून होतं. आमच्या वराडे गावची मान उंचावण्याचं काम वारंवार त्यांनी वेगवेगळ्या घटनांमधून केलेलं आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट भरत पाटील, राज्यमंत्री दर्जा असलेले आपल्या विभागाचे नेते, त्यांचे एक विश्वासू सहकारी म्हणून त्यांची या भागामध्ये ओळख आहे. त्या माध्यमातून वेगवेगळी कामं ते राबवत असतात. तसं त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर एक म्हणजे कट्टर अ, हिंदू म्हणून वकील साहेबांच्याकडे बघायला हरकत नाही. त्या संदर्भात त्यांचा तीव्र लढा सुरू आहे. मी आज या वाढदिवसानिमित्त मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. वकील साहेब ही बोलण्यासारखी व्यक्ती नाही, तर ही करून कर्तृत्व गाजवणारी व्यक्ती आहे. त्यामुळं आम्हाला ग्रामस्थ म्हणून त्यांचा अभिमान वाटतो. धन्यवाद. बोला काका, बोला.
आज आमचे सहकारी व भारतीय जनता पार्टी कराड उत्तरचे माजी तालुका अध्यक्ष आणि आताच नुकतीच ज्यांचे आमचे मार्गदर्शक भरतनाना पाटील यांची केंद्रीय मंत्रिपदी निवड झाली, यांचे एक विश्वासू सहकारी म्हणून ज्यांची आज कराड उत्तरमध्ये ओळख आहे, त्यांचे सहकारी ॲडव्होकेट महादेवजी साळुंके यांचा आज वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. त्यांना प्रथमतः माझ्या वैयक्तिक कुटुंबाकडून तसेच योगेश्वर जनसेवा सामाजिक संस्था पाल पालेतील सर्व संस्था तसेच भारतीय जनता पार्टी कराड उत्तरच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या या ठिकाणी भरभरून अशा शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखमय समृद्धमय जावो, त्यांची अशीच राजकीय व सामाजिक प्रगती हो जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी ॲडव्होकेट साळुंके साहेबांच्याबद्दल एवढंच बोलेन की ज्यावेळी ॲडव्होकेट भरतनाना पाटील हे सातारा जिल्हाध्यक्ष होते तिथपासून भारतीय जनता पार्टीचं एक प्रामाणिकपणे व भारतीय जनता पार्टी विश्वास ठेवून त्यांनी या ठिकाणी काम केलं. त्यावेळी आम्ही विरोधामध्ये काम करत होतो, कारण आपलं सरकार त्यावेळी केंद्रामध्ये राज्यामध्ये नव्हतं, तरीसुद्धा महादेव साळुंके यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम करून भारतीय जनता पार्टी या कराड उत्तरमध्ये वाढवण्याचं या ठिकाणी काम केलं. त्यावेळी बरेच पदाधिकारी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायला इच्छुक नव्हते, तरीसुद्धा त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांची वैयक्तिक कामे करून तसेच सामाजिक कार्य राबवून वेळोवेळी आंदोलनाचा पवित्रा घेऊन सरकारला जागं करण्याचं काम त्यांनी त्यावेळेस केलं. एक कार्यकर्त्याच्या पाठीमागे ठाम उभा राहणारा असा एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून त्यांची या ठिकाणी ओळख आहे. कायदेशीर सल्ला चोवीस बाय सात कधीही त्यांना फोन करावा, ते त्या ठिकाणी कायम तत्पर या ठिकाणी मार्गदर्शन करीत असतात. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं प्राबल्य या ठिकाणी नाविन्यपूर्ण असं त्यांचं ज्ञान आहे आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला, जरी मी वयाने त्यांच्यापेक्षा मोठा जरी असलो तरी कायम त्यांचं मार्गदर्शन आम्हासारख्या कार्यकर्त्यांना या या ठिकाणी राहतं. त्यांनी अशीच या ठिकाणी सामाजिक कार्याची प्रगती घ्यावी, तसेच भारतीय जनता पार्टी कराड कराड उत्तरमध्ये त्यांची या ठिकाणी त्यांनी सेवा या ठिकाणी तत्परतेने करावी. एक कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज माझे मी थोडक्यात म्हणून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला. तुम्ही बरोबर. आज आमचे मित्र आणि मार्गदर्शक आदरणीय महादेवराव साळुंके वकील यांचा वाढदिवस आहे. त्यांना खूप वर्षापासून मी ओळखतो, एक भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता या नात्यानं. जेव्हा आम्ही राजकारणात नव्हतो तेव्हापासून मी भारतीय जनता पार्टीचा कराड उत्तरमधला एक प्रामाणिक चेहरा आणि आदरणीय भरतनाना पाटील यांचे एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी म्हणजे ओळखत आलोय, आतापर्यंत जपत आलेत. आज भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा ओबीसी च्या वतीनं मी आमचे मित्र महादेवराव साळुंके यांना वाढदिवस शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीचे माजी तालुकाध्यक्ष माननीय शंकरराव शेजवळ काका हे माझ्या आदरस्थानी आहेत. त्याचबरोबर माझे सहकारी जे माझे सातत्यानं माझ्या सोबत राहिलेले आहेत ते या भागातले नावाजलेले पत्रकार प्रवीण कांबळे, त्याचबरोबर माझे दुसरे सहकारी शिवाजीराव भोसले, आमचे भारतीय जनता पार्टीचे फार जुने कार्यकर्ते विक्रम विजापुरे साहेब आहेत, वैभवराव शेजवळ आहेत, युवा मोर्चाचा त्यांनी पदभार स्वीकारलेला, त्यांनी जबाबदारी स्वीकारली. त्याच्यानंतर आमचा हा वैभवचा दुसरा हा भूषण शेजवळ आहे आणि आमचे कराड उत्तरचे दुसरे नेते शेती उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र चव्हाण साहेब आहेत. त्याच्यानंतर माजी सरपंच भवानवाडीचे संतोष पवार. हे सगळी जी मंडळी आहे, आपण सगळे एकत्र आलेलो आहे. तो फक्त माझा एक वाढदिवस हे निमित्त आहे आणि या निमित्तानं जरी आपण एकत्र आलो असलो तरी आपण भारतीय जनता पार्टीमध्ये एक पद्धत आहे की आज याचं नेतृत्व मानलं जातं, उद्या त्याचं नेतृत्व मानलं जातं. ज्यावेळेला मी तालुक्याचा अध्यक्ष होतो त्यावेळेला ही सगळी मंडळी भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व म्हणून माझा अध्यक्ष म्हणून काय गोष्टी ते मानून पुढे काम करत होते. त्याच्यानंतर शंकर शेजवळ काका अध्यक्ष झाले, आम्ही परत त्यांचं नेतृत्व मानून पुढे चालायला लागलो. म्हणजे ही भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे, ही परंपरा आहे की याच्यामध्ये आज आजचा एक सामान्य कार्यकर्ता उद्याचं एक नेतृत्व असतो. त्या पद्धतीनं आम्ही सगळी काम करत आलो आणि माझ्यासोबत काम करत असताना ही पार्टी कराड उत्तरमध्ये ज्यावेळेला आम्ही लहानाची मोठी करत होतो त्यावेळेला ही सगळी मंडळी त्यावेळेपासून आजपर्यंत माझ्यासोबत आहेत. आणि याचे सगळे जर साक्षात्कार किंवा साक्षी ही प्रवीण कांबळे पत्रकार आहेत, त्यांनी सगळं डोळ्यानं पाहिलेलं आहे की शंकर शेजवळ ह्या ज्या परिस्थितीमध्ये पार्टीत आले आणि त्या परिस्थितीत त्यांची कौटुंबिक परिस्थिती सांभाळत सांभाळत जी पार्टी मी वाढवली तीच पार्टी परत त्यांनी त्याच्यामध्ये आणखीन भर काढून पुढे नेली. म्हणजे ज्या ज्या तालुका अध्यक्षाने याच्यामध्ये काम केलं त्या सगळ्यांनी पुन्हा पार्टी वाढवण्याचं काम केलं. आणि हे सगळं काम आहे हे कुणाच्या वैयक्तिक चाललेलं नव्हतं, तर हे भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी चाललेलं काम होतं. आपल्या भागामध्ये भारतीय जनता पार्टी ही खूप नगण्य होती, आपण त्याच्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात वाढ केली. तिथं आपण एक आमदारही निवडून आणला. म्हणजे आता सगळी बलस्थानं सत्तास्थानं ही आपल्या केंद्रस्थानी आली. आणि असं असताना ज्या वेळेला आपण पंधरा वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी जी आपण काम करणारी कार्यकर्ता मंडळी आहे ती कुठेतरी मागं पडायला लागली. आणि ही जाणीव ही मला सातत्यानं होत असती की या मंडळींना कुठेतरी या मुख्य प्रवाहात आलं पाहिजे आणि आपल्याला आणलं पाहिजे, म्हणून माझा सातत्यानं प्रयत्न राहिलेला आहे. सत्ता येते सत्ता जाते, आपण हे पूर्वीपासून अनुभवलेलं आहे, परंतु आपले कार्यकर्ते पुन्हा तिथंच राहत असतात.
म्हणून माझं एक काम असं चाललेलं आहे की ही जी जुनी मंडळी आहे त्यांना या प्रक्रियेमध्ये कुठेतरी स्थान मिळालं पाहिजे, त्यांच्यावर होणारा अन्याय दूर केला पाहिजे. उद्या सरकार गेल्यानंतर परत आपल्यालाच झगडायचं असतं, आपल्यालाच लढायचं असतं. म्हणून माझ्या या वाढदिवसानिमित्त हे आपण सगळे एकत्र आलाय. हा माझा वाढदिवस हा फक्त निमित्त आहे, परंतु एका कार्यकर्त्याची जी धडपड आहे, या कार्यकर्त्याच्या धडपडीला तुम्ही जी उत्साहानं आणि जी प्रोत्साहन देताय त्याला माझा सगळ्याला सलाम आहे. आणि मी या कराड उत्तरमधल्या सर्व कार्यकर्त्यांचा शतशः आभार आणि ऋणी आहे की ते सगळं त्यांचं कौटुंबिक परिस्थिती सांभाळून भारतीय जनता पार्टीचं काम करतायत आणि भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी काम करतायत. आपण एक भारतीय जनता पार्टी म्हणजे एक कुटुंब आहे. भले त्याच्यामध्ये मी पूर्वी पहिला तालुका अध्यक्ष असा राहिलेलो असेल की त्याच्यामध्ये पार्टी वाढवण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु ती वाढलेली पार्टी परत तुम्ही सगळ्यांनी मिळून सांभाळलेली आहे, त्याचाही मी पूर्णपणे शतशः आभार व्यक्त करतो. आणि हेही तुम्हाला मी सांगतो की या छोट्याशा कार्यकर्त्यावर कुठेही मी अन्याय होऊ देणार नाही. कोणत्याही छोट्या कार्यकर्त्याला यानंतर सिस्टमच्या बाहेर फेकलं जाईल असं जर कोणी कृत्य करत असेल तर त्याला माझ्याशी गाठ आहे. मी या माझ्या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला एवढं खात्रीपूर्वक सांगतो की सगळ्यांच्या होप्स आहेत, इच्छा आहेत, अपेक्षा आहेत की आपल्याला या सत्तेचं काहीतरी वाटा मिळाला पाहिजे आणि तो जरूर माझ्या कार्यकर्त्यांना मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि माझ्या वाढदिवसाला आपण सगळेजण उत्स्फूर्तपणे आला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं धन्यवाद व्यक्त करतो. आणि मीही तुम्हाला एक सांगेन की आपल्या पार्टीमध्ये एक गोष्ट महत्वाची असते की भारतीय जनता पार्टी ही तत्वनिष्ठ पार्टी आहे. आपण पहिल्यांदा राष्ट्राला प्राधान्य करतो, मग पार्टीला प्राधान्य देतो आणि मग आपण स्वतःच्या कुटुंबाला आणि स्वतःला प्राधान्य देतो. तसं माझं उर्वरित जे आयुष्य आहे ते आयुष्य राष्ट्रहितासाठी आणि एक समाज चांगला घडण्यासाठी मी अर्पण करतो, हे मी तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा
नाही, हे करा.
आप्पा, ओ आप्पा, आप्पा, जा की. जा की.
साहेब पुढे बघा, हात लावा साहेब.
पुढे बघा भोसले.
हा प्रिन्स साहेब, हात लावा.
या सगळ्यांच्या शुभेच्छा व्यक्त झाल्या.
वाढदिवसाच्या लक्ष लक्ष हार्दिक शुभेच्छा.
फोटो काढ, फोटो काढ. हा, फोटो काढ. व्यवस्थित आहे बरं.
केक कापा.
असू दे, दिशालाच नाही काय.
द्या. छत्रपती
शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, माता की
धर्मवीर छत्रपती संभाजी भारत जय श्रीराम.
जय, जय श्रीराम.
झाला का तुमचा? घ्या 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 सगळ्यांनी घ्या.
नाही, आता निघतो.
घ्या.
नुसतं लांबड्या हाताने.
थोडं थोडं घ्या, थोडं घ्या.
आता कशाचा केक
एवढं थोडं काय व्हायचंय,
असू द्या.
बाबा आले, बाबा आले.
चालू चालू केक द्या, केक द्या, यावेळी साहेब केक द्या.
चालू असू दे, थोडं या. बाबाला बोला.
नाही, मी हात लावले तुम्हाला.
भूषण बोल बाबा बाबा
घ्या, घ्या.
सोडा. त्याच्याकडे मोबाईल द्या ह्याचा नो फोटो घ्या.
फोटो घे रे हा, असंच.
आपल्याला केक करता
हम्म
नाव घाण आहे आता.
हम्म हम्म तिथला टिश्यू पेपर आणायचं. ए टिश्यू पेपर आण, ए टिश्यू पेपर आण की रे.
दोन हो संचालक या पुढे दादा, दादा दादा
अरे बाबा आले, बाबा आले, टाळ्या वाजवा.
काका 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 हो या.
हो या, थांब थांब बाबा, ती लाईव्ह चालू. या इकडे, इकडे
इथे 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 शेजारी
बोला, शुभेच्छा द्या. चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
आज आमचे मित्र वराडगावचे सुपुत्र ॲडव्होकेट महादेवराव साळुंके, भारतीय जनता पार्टी माजी तालुका अध्यक्ष यांचा वाढदिवस आहे आणि सामान्य कार्यकर्ता अशी ओळख आहे. आणि आज पवतर भारतीय जनता पार्टी कराड तालुक्यामध्ये जी काय वाढवलेली आहे त्यामध्ये महादेवराव साळुंके वकील साहेब यांचा मोलाचा वाटा आहे. आज वकील साहेबांचं काम जर पाहिलं तर आपल्या कराड उत्तरमध्ये सामान्य लोकांसाठी न्याय देण्यासाठी, शासकीय योजना देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात आणि समाजामध्ये फिरत असताना कुठेही त्यांना अडचणी दिसल्या तर त्या लाईव्हच्या माध्यमातून प्रशासनापर्यंत पोहोचवायचं काम महत्त्वाचं आज धडाडीनं करत असतात. फेसबुकवरती भारतीय जनता पार्टीचा निर्भीडपणे बोलणारा वकील साहेबासारखा कोणीही मला दिसत नाही आणि अशीच त्यांची समाजाची सेवा त्यांच्याकडनं घडत राहो. मी आई तुळजाभवानी आणि त्यांचे सर्वांच्या वतीनं त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि अशीच त्यांची समाजाची सेवा घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
योगायोग असा की आजी माजी
तालुका अध्यक्ष आणि विद्यमान तालुका अध्यक्ष अशा तिन्ही तालुका अध्यक्षांचा एकत्र
हम्म. शहरातलं तर या की पुढं.
राजू
वाढदिवस करताना खरंच हा क्षण हा सोनेरी क्षण आहे.
हाय हाय कॅमेऱ्यात आहे.
तीन तालुका अध्यक्ष, दोन माजी आणि हा वाढदिवस मेमोरेबल लक्षात राहण्यासारखा वाढदिवस.
अ, संतोषराव या की.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यांना फुल फुल चारायचे हो, फुल फुल महत्वाचं आहे.
फूल गुलाब का है, आलं का?
खाल्लं का नाही फुल? अ, चला.
आणि नेहमी पडवळ बाबा अगदी वेळेवर राहिला.
अ, अ, राजदादाला घ्या की.
इकडे संतोष, इकडे या. संतोष, इकडे ये या.
मग हे राहता हो मित्र, इकडे या जरा, तुम्ही इकडे या जरा.
या, या, या.
मगाच्या नव्हता ना व्हिडिओ मध्ये. हम्म. हा. त्रिवेणी संगम झाला आहे का?
ओके.
फिनिश.
फिनिश करा.
फिनिश.
साहेबांनी.
अहो काय ते रस्ते काय तो रे.